नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. वाळवणीच्या पदार्थांना सुरुवात झालेली आहे. तर वडे तर कालच बनवून झाले, त्याचं शूट काही मी घेतलेलं नाही आहे. आज असे बटाट्याचे चिप्स वगैरे बनवायचे आहेत. मग त्याच्यापुढे दुसऱ्या दिवसाचाही तुम्हाला व्हिडिओ इथे जॉईन करणार आहे. नागलीचे पापड वगैरे बनवलेले आहेत मी. तर चला बघून घेऊया. आजच्या दिवसाची सुरुवात अशी होणार आहे की सगळं सामान वगैरे आता चिप्स वगैरे काल केले होते संध्याकाळी, ते आता पाण्यात वगैरे उकळवण्यासाठी मी टाकते. आता इथे पातेलं वगैरे पाण्याने इथे भरून ठेवलेलं आहे. पलक आज घरी आहे तर थोडीफार मदत होऊन जाते. तर चला बघूया. त्याच्यानंतर पातेल्यामध्ये पाणी वगैरे ठेवलं तर 5 किलो बटाटे मी इथे चिप्स करून घेतलेले आहेत. छान असे मार्केटमधून मोठे मोठे बटाटे वगैरे आणले होते, त्याचे चिप्स वगैरे करून घेतलं. सविस्तर तुम्हाला दाखवण्यात मला काही टाईम भेटलेला नाही आहे, कारण घरी पाहुणे वगैरे असल्यामुळे तर मग माझं बिलकुलच जमलं नाही दाखवण्याचं. तर मी इथे पातेलं मोठे पाणी घेऊन घेतलेलं आहे आणि हे जे चिप्स रात्री पाण्यामध्ये करून ठेवलेले होते तर ते आता इथे गरम पाण्यामध्ये उकळवण्यासाठी मी टाकून घेत आहे. चिप्स कधी ओळखायचे की ट्रान्सपरंट झाले ना ते आता असे छान घट्ट दिसत आहेत. पाण्यामध्ये उकळून ते ट्रान्सपरंटसारखे दिसायला लागले थोडे थोडे, तर त्या टायमाला झाले असं समजायचं. आणि त्याच्यामध्ये आता सगळे टाकून घेतलेले आहे मी इथे 5 किलोचे वेपर्स एकाच मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलं गॅसवर आणि त्याच्यात टाकून घेतलं. पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी तुरटी वगैरे फिरवून घेतलेली आहे. मग आता ते झालेले आहेत, ट्रान्सफर वगैरे दिसले तर मग आता मी त्यांना काढून घेते. इतकं सविस्तर मोठं तुम्हाला मी दाखवत नाही बसत. तर हे झालेले आहेत आणि आता टेरेसवर घेऊन जाते मी. तर टेरेसवर आधीच पलक आणि माझी नणंद आहे, त्या नागली वगैरे टाकली आहे वाळत, ती बघत आहे. तर नागली दळायला घेऊन जायची आहे, तिला बांधून ठेवावं लागतं. 3 दिवस पाण्यात ठेवलेली होती, त्याच्यानंतर ती काढून घेतलेली आहे आणि बांधून ठेवली होती काल, तर आज तिला काढून बांधलेली. छान असे कोंब वगैरे आलेले आहेत आणि ती इथे वाळत घातलेली आहे. त्याच्यानंतर चिप्स आणले, ते चिप्स आता इथे साडी टाकून घेतलेली आहे, एक जुनी स्वच्छ धुवून घेतलेली, त्याच्यावर मी इथे चिप्स पसरवून घेतलेले आहे. ते बघा, अशा पद्धतीने एक एक चिप्स आपल्याला इथे रचायचा असतो. तर या पद्धतीने चिप्स वगैरे टाकून घेतलेले आहेत. आता इकडे अर्ध्या टेरेसवर ऊन नाही आहे, पण छान नंतर ऊन येईल तिथे. आणि नागलीसुद्धा छान एका साईडला इथे वाळते आहे.
तर बघू शकताय तुम्ही. तर चला आता सगळं टाकून घेतलं. मग आता काय स्वयंपाक, आधी स्वयंपाक करावा लागणार आहे मला, कारण नागली वगैरे दळण्यासाठी जायचं आहे. मग त्याच्यानंतर ते कामं आहेत. तर मग सगळ्यात आधी स्वयंपाक वगैरे करून घेते. छान इथे मेथीची भाजी कट करून घेतली आहे. त्याच्या दशम्या मी इथे बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी अद्रक, लसूण आणि कांदा इथे वाटून घेते मिक्सरला वाटण, थोडेसे हिरव्या मिरच्या, तर तुम्ही लाल मिरची पावडरची बनवू शकता. मग कापलेली मेथी जी आहे, आता इथे गव्हाचं पीठ घेऊन घेते. गव्हाचं थोडंसं ज्वारीचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, थोडंसं बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, थोडं चण्याचं पीठ घ्यायचं आहे आणि सगळं मिक्स करायचं आहे. वाटलेलं वाटण जे आहे ते मिक्स करून द्यायचं. भाजी वगैरे टाकून घ्यायची आणि सगळे मसाले वगैरे टाकून घ्यायचे. हळद, लाल मिरची पावडर, धणा पावडर, थोडासा गरम मसाला, अशा पद्धतीने डो बनवून घ्यायचा. थोडा वेळ रेस्ट द्यायचा. त्याच्यानंतर इथे दशमी वगैरे लाटून घेतलेली आहे. थोड्या मोठ्या मोठ्याच बनवते मी आज. हे बघा, आणि गॅसवरती दशमी लाटून मी ते भाजून घेत आहे. छान असं तेल लावायचं भरपूर, आणि नाही तर मग तूपही लावू शकता, पण मी तेल लावूनच बनवते. हे बघा, अशा पद्धतीने मस्त अशी दशमी झाली. त्याच्यासोबत ठेचा. तर आता जेवण वगैरे करून घेतो, दुपार झालेली आहे. तसंही ऑलरेडी लेटच झालं होतं. मग पुढचे कामं असतात. सध्या थोडं लेटच चाललेलं आहे. मग नागली वगैरे दळून आणली दुपारी. आणि हे बघा, अशा पद्धतीने कपडा वगैरे बांधून तिला गाळून घ्यायची असते. आणि हा जो त्याला रवा म्हणतात तो निघतो ना, तर तोही दळून आणायचा असतो. तर हे बघा, काल अगदी मस्त असे वडे बनवले होते, छान झालेले आहेत. थोडेसे तिखट कमीच केलेले आहे यावेळेस, पण घरातले मग सगळे आवडीने खातात. तर 2 ते 2.5 किलोचे वडे मी इथे बनवलेले आहेत. तर इतक्या क्वांटिटीमध्ये ते तयार होतात. तर नेक्स्ट टाईम नक्की तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये द्यायचा प्रयत्न असेल माझा. तर इथे चिप्सही बघू शकताय तुम्ही, छान असे वाळले आहेत आणि सफेद आहेत एकदम मस्त असे. हे बघा, तर अशा पद्धतीने चिप्स बनवले ना तर अगदी वर्ष 2 वर्ष छान असे टिकतात. माझे अजून 2 वर्ष झालेचे पडलेले आहेत चिप्स अर्धे, ते सुद्धा अजून सुद्धा पांढरे शुभ्र आहेत. तर हे बघा, या पद्धतीने नागली वगैरे इथे आता गाळून घेतलेले आहे. तो ओढणी बांधून घेतली होती एका पातेल्याला आणि छान असं गाळून घ्यायचं. त्याच्यानंतर निगाळांचं आणलं होतं म्हणतात, रवा निघतो, तेही गाळून घेतलं. हा मसाला काढून घेतलेला आहे इथे. जिरं, अजवायन, थोडीशी बडीशोप, खाता सोडा, पापड खार आणि मीठ हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्सरला थोडंसं अजवायन आणि जिरं वाटून घेतलेलं आहे. पाणी ठेवलं होतं. जितकं पीठ आहे 2 पातेल्या, तर त्याच्यावर अर्धी 2.5 पातेली इथे पाणी ठेवलं होतं गरम करायला. तर अर्धी पातेली इथे आता पाणी काढून घेणार आहे मी. जे जास्तीचं ठेवलं होतं आपण ते नंतर टाकता येतं आपल्याला.
आणि जितकं पीठ आहे ते मोजून तितकं पाणी घ्यायचं आहे आणि सगळं आता थोडीशी उकळी येऊ द्यायची, नंतर पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठ टाकलं की लाटण्याने असे गोल गोल त्याला होल करायचे, म्हणजे पाणी सगळं वर येतं आणि आपलं पीठ परत झाकून द्यायचं आहे आणि खूप टायमापर्यंत त्याला छान असं आता पाण्यामध्ये शिजू द्यायचं आहे. पूर्ण असं पाण्यात छान उकळी आली की थोडा वेळ छान असं शिजलं पीठ का मस्त असं रब्बरसारखं होतं, म्हणजे पापड छान येतात. आणि नंतर त्या पातेला मी इथे आता खाली उतरवून घेतलेलं आहे आणि ते घेरण्यासाठी म्हणजे असं पूर्ण घेरून घेतलेलं आहे. एक लाकडी येते तिच्याने, ती आहे माझ्याकडे, आईकडून आणलेली आहे, तर त्याच्याने पीठ वगैरे मी इथे घेरून घेतलेलं आहे छानपैकी. आणि परत त्याच्यामध्ये जे अर्धा पातेली पाणी उरलं होतं ना ते टाकून घेतलेलं आहे आणि कपडा हा असा झाकून घेतलेला आहे. याच्यावर ओला कपडा करायचा आहे तुम्हाला, एकदम ओला चिंब याच्यावर टाकायचा आहे आणि साईडने असं थोडंसं 2-3 ग्लास हे बघा असं पाणी शाटून द्यायचं आहे, कारण पीठ अगदी लुसलुशीत आणि छान मस्त असं त्याला स्टीमही करू शकता तुम्ही, गोळे गोळे बनवून स्टीम करायला ठेवता, ते न करता डायरेक्ट पातेलच इथे ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर टेरेसवर उचलून आणलं, सगळं साहित्य उचलून आणलेलं आहे. आणि जे पुरीचं आपलं मशीन येतं ना त्याच्यानेच त्याच्यात प्लास्टिक जाड अशा कट करून घेतल्या आहे स्क्वेअरमध्ये. त्याच्यानंतर एका प्लास्टिक ठेवला, त्याच्यावर आपण एक चांगलं कॅरी बॅगमध्ये तेल लावून ते पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे आणि गोल गोल त्याची लाटी बनवून इथे लाटून घेतलेलं आहे.
तर अशा पद्धतीने पापड वगैरे झालेले आहेत, ते दाखवण्याचे सुद्धा मला टाईम भेटलेला नाही, छान झालेले आहेत.
तर अशा
पण हा छोटासा असा व्लॉग होता. तर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी